उपस्थित ओबीसी समाज बांधव, त्याच पद्धतीने एन टी व्हीजेएनटी आणि तीनशे पंच्याहत्तर जातीतील सर्व ओबीसी बांधव इथे हजर झाले. ह्या सर्वांचं सकल ओबीसी समाज फुलंब्रीतर्फे सर्वांचं स्वागत करण्यात येत येत आहे. सर्वांनी आलेल्या सर्व समाज बांधवांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळत नाही म्हणून त्यांनी कुणबीचा पर्याय काढला आणि महाराष्ट्रामध्ये कुणबी म्हणून आरक्षण मागण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कालपर्यंत बावन्न लाख नोंदी सापडल्या असं सांगितलं गेलं, पण त्यातल्या बहुतांश नोंदी ह्या बोगस आहेत. सकाळी अर्ज दाखल केला की संध्याकाळी तुमच्या हातामध्ये कुणबीचं प्रमाणपत्र मिळतं. आम्ही त्याला देखील कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहोत. तुम्ही प्रमाणपत्र काढा, पण व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला अडचण आम्ही शंभर टक्के आणू, कारण आमच्या हक्कात जात असेल, ओबीसीच्या वाट्यात जात असेल तर ओबीसी शांत बसणार नाही. रस्त्यावरची लढाई लढेल, कोर्टातलीही लढाई लढण्यासाठी ओबीसी आज सज्ज आहे. मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत, मराठा जातीचं हित पाहत आहेत, पण महाराष्ट्रामध्ये बहुतांश ओबीसी बहुजन समाज राहतो. एका जातीचे मुख्यमंत्री नसतात, पण त्यांनी एका जातीची भूमिका घेतली. शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं की मला मराठ्यांना आरक्षण देऊ, मराठ्यांना आरक्षण द्या, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाव लावू नका, हा त्यांचा शब्द होता. पण त्यांनी काय केलं, शब्द दिला आणि मागच्या दारानं ओबीसीमध्ये घुसखोरी मराठा समाजाला कुणबीच्या नावाखाली आज मुख्यमंत्री करतात. हे मुख्यमंत्री जातीवादी आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पिलावळीला ओबीसी घरी बसल्याशिवाय राहणार नाही.
बांधवांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
या ठिकाणी फुलंब्रीच्या मोर्चाला आम्ही कन्नड तालुक्यातून किशोर घाटातून आलेलो आहे. आमचं सर्वांचं एकच मत असं आहे, त्याचं त्याचं आता आजपर्यंत साठ वर्षापासून चालू जे आरक्षण चालू आहे त्या आरक्षणाला कुणी या ठिकाणी धक्का लावू नये. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहून दिलेली आहे तिला कुणी झुगारू शकत नाही आणि बाबासाहेबांनी लिहिलेली घटना ही कुणी नाकारू शकत नाही. या घटनेला आणि या कायद्याला कोणी बदलू नये. ओबीसीच्या आरक्षणाला कुणी हात लावू नये. आज जसे पाटील म्हणून जगलेत, पाटील म्हणून जगा. या देशातला हिंदूचं विभाजन करू नका. सगळे कुण्या गोविंदानं नांदा. जरांगे पाटलांना एकच इशारा आहे, हा एल्गार मोर्चा आहे. जरांगे पाटील साहेब, आमच्या भुजबळ साहेबांना, आमच्या देशातील ओबीसीच्या नेत्यांना कुणीही बोलू नका, नाही तर माझ्यासारखे कोट्यवधी बारंगे पैदा होतील. या ठिकाणी एल्गार मोर्चा आहे. जय ज्योती, जय ज्योती.